कडाव येथील मैदानावर कचऱ्याचे ढीग. हेलिपॅडची जागा असलेल्या ठिकाणी ग्रामपंचायतकडून डम्पिंग ग्राउंड. कर्जत तालुक्यातील कडाव हे ठिकाण स्वच्छ सुंदर बाजारपेठ आणि गणपती मंदिरासाठी प्रसिद्ध असलेलं गाव. येथील बाजारपेठ हे मुख्य आकर्षण असलेली आसपासच्या गावातील लोकांसाठी महत्त्वाची असलेली बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमध्ये जवळच्या जवळपास 20 गावांचे लोक खरेदी करता येतात. परंतु असं असताना देखील स्वच्छतेकडे ग्रामपंचायत लक्ष देत नसल्याचं चित्र निर्माण झालं आहे. कर्जत तालुक्यातील कडाव आरोग्य केंद्र अनेक गोष्टींकरता प्रचलित आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रालगत जुना खेळाचा मैदान होता. या स्वच्छ मैदानामध्ये ग्रामपंचायतद्वारे मोठ्या प्रमाणात कडावमधील कचरा टाकण्यात आला आहे. या कचऱ्याची कुठल्याही प्रकारे विल्हेवाट लावण्यात आली नसल्यानं या कचऱ्यावर आसपासच्या गावातील अनेक गुरे निर्वाह करत आहेत. या घाणीमधील कचऱ्यामध्ये टाकलेल्या प्लास्टिक खाऊन ही गुरं आजारी होण्याचा धोका वाढला आहे. त्याचप्रमाणे आरोग्य केंद्रात येणारे सर्व रुग्ण यांना देखील या कचऱ्यावरती तयार झालेल्या मच्छर आणि इतर रोगराईचा त्रास होण्याची चिन्ह आहेत. पूर्ण देशभरात कोरोनाचे रुग्ण वाढत असताना स्वच्छतेला प्राधान्य देणं ही सर्वांची जबाबदारी आहे. या टाकलेल्या कचऱ्यामुळं कडाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथील रुग्ण तसेच राहणारे डॉक्टर आणि त्या मैदानाला लागून असलेल्या गजानन विद्यालय कडाव येथील विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. सदर टाकलेला कचरा हा अस्ताव्यस्त पडला असून सगळीकडे पसरला आहे. त्यामुळं मैदानासमोरील घरं देखील संकटामध्ये आहेत. एकेकाळी याच मैदानावर क्रिकेटचे भव्य सामने झालेले आहेत. तसेच अनेक वेळा बैलांच्या शर्यतीसुद्धा येथे झालेल्या आहेत. परंतु आज या जागेला डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. कडावमध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या समोर हा कचरा पडलेला दिसत असल्यानं येणाऱ्या जाणाऱ्या तसेच इथेच राहणाऱ्या लोकांच्या आरोग्याचा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. याकडे आरोग्य विभाग लक्ष देईल का? तसेच या डम्पिंग ग्राउंडसाठी ग्रामपंचायतकडून काही लक्ष देण्यात येईल का किंवा काही उपाय योजला जाईल का? हा प्रश्न मात्र सर्वांना सतावत आहे. NK live न्यूजसाठी नरेश कोळंबे.